हो दोन महिने झाले काहीच <coughs> रिस्पॉन्डच केला नाही त्यांनी दुर्लक्ष केले तिच्या प्रत्येक तक्रारीकडे त्यांनी आणि तिथले जे डीवायसपी होते त्या मॅडम म्हणल्या चालूच होत तक्रारीशनल एसपी मॅडम होते त्यांचं असं सरळ होत डॉक्टर संपदा मुंडे यांच ग्रामीण पोलीस ठाण्याशी तक्रार कंटिन्युअसली सुरू होत्या पण आम्हाला वाटलं मग वाटलं म्हणजे काय जर तिने एवढा अर्ज केला त्यामध्ये सरळ मेन्शन करते तर तेव्हाच का नाही तुम्ही ऍक्शन घेतली तुम्ही ऍक्शन नाही घेतली तुम्ही त्या यंत्रणेत कशासाठी आहेत न्याय मिळवून देण्यासाठीच आहात ना तर मग तुम्ही ती ऍक्शन नाही घेतली तर मग काय उपयोग आहे तुमचा त्यामध्ये तुम्ही यात समावेश नाही काय कशावरून तुम्हीच यामध्ये सहभागी आहात ना त्यामुळेच तुम्ही घेत नाहीयेत ऍक्शन सगळ्यात महत्वाची <णत्ति> <णति> गोष्ट म्हणजे ती फक्त गोटे रिपोर्ट डेट नव्हते त्यामुळे <णति> <थे। णति> हा सगळा राडार आहे त्यामध्ये तीन पोलीस अधिकाऱ्यांची नाव आहे हो त्यांच्या विरोधात ती तक्रार आहे लहानगे जात होऊन होते भीड जिल्ह्यात त्या दोघांच्या बाबतीत चौकशी आरोपी म्हणजे आमच्या स्टेटमेंट दिलेले दोन जणांच्या बाबतीत भीड जिल्ह्याचा विषय जडला त्या

बीपी दोनशे एकशे दहा कसा फिट देता येईल ना एवढा की मी फिट देणार सकाळी नऊ वाजता या दहा वाजता बीपी खाली आलेच हा तर करते ऑगस्ट मध्ये त्यामध्ये तिने सरळ सरळ मेहशील केले फेब्रुवारी पासून पोलीस कर्मचारी यांचा मानसिक त्रास सहन करत आहे त्यातून अनुचित घडले तरी आज पोलीस प्रशासन जबाबदार राहील असे मी लिहून देत आहे तिला असं हिनवलं पण जात होतं ना जस बघा मॅडम तुमचे बीडचे आरोपी बघा मॅडम बीडचे लोक कसे गुन्हे करत आहेत बघा मॅडम बीडचे मुंडे कसे आहेत असं म्हणून तिला जा हिनवलं जात होतं कंटिन्युअस मुंडे अण्णावाला धरून बीडचे आहेत म्हणूनच हिनवलं जातात मुकदम बीडचे बीडचे आहेत म्हणून ते आरोपी होते ना ती कुठली असते तरी पण समजा फिटनेच नव्हती तीच द्यावं लागेल ना तिला तिने बीडचे म्हणून घेतली पोलिसांचा हेतू काय फिट असताना फिट द्या असं कसं बोलू शकतो आणि हा निर्णय फक्त ऑन ड्युटी डॉक्टरचाच आहे ना ते तिने मेन्शन केले हा निर्णय फक्त ऑन ड्युटी डॉक्टरचा आहे समजा तिने फिट दिलं आणि दुर्दैवानं त्याचं जर पोलीस स्टेशन मध्ये काही झालं हो डॉक्टर जबाबदारी संप आहे एक सर्टिफिकेट इश्यू करणं क्राईम आहे ना एक तिची डिग्री जाऊ शकते त्यामध्ये डिग्री काय आरोपी होईल ना पाच वेळा सहा वेळा तो वाक्य वापरला तो बदमे पण जो आहे तो तिथे हॉस्पिटल मध्ये येऊन जो प्रशासनाचं मेन आहे प्रशासनाचा चेअर वरती बसून यांना करायचा वापरून बोलायचा धमक्या द्यायचा मग हे कितपत योग्य आहे आणि ते धुमाळ त्याला काही या घटनेची नाही असं बोलतो काहीच म्हणजे आमच्याकडं बोलतोय त्याच्या त्याला कसलाच काही गंध वाटत एवढे काहीच नाही तिथे सकाळी आल्यानंतर काही पोलीस वेडिकल